कशा तुम्ही मदत मी गुरुवारी विधानसभेच्या सभागृहाच्या बाहेरूनच घोषणा केली होती की लातूरचा शेतकऱ्यांचा मी व्हिडिओ पाहिला आणि ज्या अंगा खांद्यावर लेकरांना खेळवण्याचं वय त्या शेतकऱ्यांचा आजोबाचा आहे या वयामुळे त्यांना शेतीला घसण्याकरता स्वत बैलाच्या जागी जावं लागतं आणि औत खाद्यावर घ्यावं लागतं ही महाराष्ट्राला खूप मोठी लागविक काही वायमाप असणारी गोष्ट आहे आणि ह्या वयामध्ये अशा प्रकारच्या वेतना शेतकरी होत असताना आम्ही एकीकडे शेतकरी राजा जगाचा खुशिंदा आहे देशाचा खुशिंदा आहे आणि ईश्वर जठाईचा शेतकर आपण मानतो आणि अशा शेतकऱ्यामध्ये ही वेळेत असेल ते फार दुर्दैवी आणि म्हणून ती घोषणा केली की मी शनिवारी सकाळी दहा साडे दहाला या हरळती या गावामध्ये जाणार शेतकरी आईबाबांना दोघांना भेटणार आणि माझ्याकडनं जी काही त्यांना जी गरज पडेल ती मी देणार मी बैलजोडीची घोषणा केली पण माझ्या आधी एकाने कोणीतरी बैलजोडी दिल्याचं मला त्या ठिकाणी कळलं पण माझं त्या दोन्ही शेतकरी बा त्यांना सांगायचं आहे की दोनपैकी जी बैलजोडी तुमच्या सोयीची असेल तुम्हाला त्रास देणारी नसेल ती कुठली ठेवा आणि एक दुसरी अशी ती युक्त आणि ते पैसे तुमच्याकडून ठाऊक आणि ह्याही पलीकडे बऱ्यापैकी किराणा मी या ठिकाणी त्याला आर्थिक मदतही केली आहे आणि आणखी काही मदत लागत असेल तर ती देखील करून खरं शेवटी शेतकरी टिकला पाहिजे शेतकरी जगला पाहिजे आणि तो वसंत प पवार आणि हिंगणे या दोन पत्रकारांनी ही जे वास्तव सत्या आला खरं तर पत्रकारिता तुम्ही लोक करतात तुमच्यामुळेच अशा गोष्टींना या ठिकाणी न्याय मिळतो म्हणून मनापासून मी सगळ्या पत्रकारांना धन्यवाद देईन की आज तुम्ही हे छापल्यामुळं तुम्ही दाखवल्यामुळं आमच्याबरोबर बातमी आली आणि मी मदत करू शकलो तर माझ्या परिवारात देखील हे आम्ही दुःख पाहिल्यामुळं आणि बाळासाहेब हिंदू उदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला शिकवण आणि एकनाथ शिंदेसाहेबांची देखील शिकवण एकनाथ शिंदेसाहेब देखील अशाच प्रकारे कुठेही धावून जातात आणि मदत करतात त्याचप्रमाणे मी देखील माझ्या बुलढाण्याचे सगळे जिल्हाप्रमुख तालुकाप्रमुख स्थानिकचे आमचे जे जिल्हाप्रमुख केंद्रसाहेब माझा आमचा गोपीनाथ या दोघांनी तर बैल शोधा करता पाय चार पाच बाजार पायाखाली काढले आणि शेवटी कर्नाटकामध्ये जमालपूरला गेले आणि काल सकाळी त्याने जोडीचे आम्ही त्या देखील ठेवली जेणे त्याच्यामुळे आज मला ही आपण यांना प्रदान करतो तुमची सत्ता आहे एक ना सरकार कुठेतरी गांभीर्यानं बघत नाही अशा गोष्टी मला वाटते अशा गोष्टीकडे सरकार वगैरे म्हणून पाहिलं नाही पाहिजे तर माणूस की म्हणून पाहिलं पाहिजे की कोण सरकारमध्ये आहे कोण सरकारमध्ये नाही हा इतका विषय होऊ शकत नाही पण ते मदत करू करून काही दिलं नाही ना त्यांनी करायला पाहिजे करायला पाहिजे सरकारने भरपूर मदत करायला पाहिजे की जेणेकरून शेतकऱ्यांशी मिळालेली पाहिजे आणि निश्चितपणे आता हौत्सव चालू आहे मला जसं का जशी संधी मिळेल तसा मी हा प्रश्न विचारला आणि कृषी मंत्र्यांनी का मदत केली नाही हा प्रश्न असतील खरं तर शेतकऱ्यांच्या चरणामध्येच आपला विठ्ठल आहे कारण त्यांच्यामुळे आपण जिवंत आहोत आणि म्हणून उद्याची आषाढी एकादशी दर्शन मला आज या दोन्ही शेतकऱ्यांचं पाद्यपूजन करून मला या ठिकाणी मिळालेलं आहे मी या दोघांच्या चेहऱ्यात माझे आई वडील पाहिलेले आहेत आणि प्रत्येक माणसाने शेतकऱ्यांच्या नजरेमध्ये आपले आई वडील बघावेत जेणेकरून शेतकऱ्यांचं दुःख आपल्याला समजता येईल राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आज एकत्र आले संपू देऊ ना आपण राजकीय विषयावर येऊन सांगा राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत तुम्ही ज्या बाळासाहेबांना बंधनीय मानतात ते ठाकरे बंधू येत आहेत आनंद आहे का कसं काय वाटतं बघा पंधरा वर्ष आधी एकत्र आले असते तर काहीतरी परिणाम जाणवला असतात पण बाळासाहेबांचा सा विचार सोडून साहेब केले त्याच्यामुळे आज हिंदुत्व शिल्लक राहिले नाहीये आणि राजसाहेबांनी देखील या सगळ्या गोष्टीला टाळीला टाळी देण्याकरता खूप उशीर केला आहे मला वाटतं वाटत की याचा काही फार फरक महाराष्ट्रात पडेल ठाकरे फरक आहे आता राहिलेला नाही आता आता तुम्ही किती लोकांशी संपर्क करता किती लोकांची काम करता याच्यावर डिपेंड आहे राहिले असं जर थार, ठाकरे नावाचा बँड असता तर बाळासाहेब जिवंत असताना दोनशे अठ्ठ्याऐशे आमदार आले असते तेव्हा पण आपण सत्तर चौऱ्यात पुढे कधी गेलो नाही मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आता ते तर निवडणुकीच्या अनुषंगाने चालू नाही तर मला सांगा की मराठी भाषा या विषयावर त्यांनी केलं मला सांगा आज तुम्ही आम्ही परराज्यात जातो तुम्ही मराठी बोलणार आहात का मग तुमच्या मुंबई ठाण्या पुण्यात सगळे सगळ्या ठिकाणी के जी वन के जी टूच्या इंग्लिशच्या सूळ शिकता जिथे एम पी एस सी शिक्षण होतं तिथं तुम्ही हिंदी तुम्हाला कंपल्सरी मग तुमच्या पोरांना तुम्ही हिंदी नाकारता का तिथे शिकायला सगळा कोणता मुंबईकर नाकारतो कोणता ना नाकारतो आणि आज हिंदीच काय तुम्हाला जगामध्ये टिकायचं असेल तर सगळ्या भाषा अवगत आल्या पाहिजे मग छत्रपती संभाजी महाराजांनी सोळा भाषा शिकल्या मग ते मूर्ख होते छत्रपती शिवाजी महाराजांनी बहुभाषिक होते तारा राणी येसुबाई जिजाऊ महासाहेब या सगळ्यांनी अनेक भाषा शिकल्या हिंदी भाषासह मग हे लोक काय मूर्ख होते का आणि हो त्याच्यामुळे या विषयावरून वाद करून मतांचं गणित राजकारण करणं हे चुकीचं आहे आम्ही मी तर डायरेक्ट बोललो अनेक ठिकाणी बोललो की जर पाकिस्तानचा आतंकवाद रोखायचा असेल तर उर्दू पण आपल्याला अवघड असली पाहिजे त्याच्याशिवाय पाकिस्तानच्या आतंकवादी मनसुबी आपण पण उधळू शकत नाही फक्त त्यांचा रोष हा आहे की महाराष्ट्रात राहता तीस तीस वर्ष राहता आणि मराठी बोलत नाही मी मराठी बोलणार नाही लाट वाटते मला जो कोणी मराठात मराठी बोलाची लाज वाटत म्हणतो त्याचं थोबड फोल्डच पाहिजे पण हिंदीचा आम्हाला आम्हाला हिंदी, हिंदी राष्ट्रभाषा जरी असली पण मराठीचा आपण देखील आपण सहन करता कामा नाही पण माझा पुन्हा प्रश्न आहे की ज्यावेळेला आम्ही परराज्यात जातो त्यावेळेला आम्ही तिथे काय बोललं पाहिजे मग तेच परराज्यातले लोक महाराष्ट्रात येऊन जर मराठी बोलत नसतील हिंदीच बोलायचं म्हणत असतील तर त्यांच्याबद्दल काय मत आहे मला वाटतं की बऱ्यापैकी आता आम्ही ज्याशी संवाद साधतो ते लोक तर आमच्याशी मराठीतच बोलतात बऱ्यापैकी बोलतात नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र या आपल्या लाईक शेअर व सबस्क्राईब करा धन्यवाद